बाईक चालवताना ओढणी हँडलमध्ये अडकली आणि त्याच दरम्यान गळ्याला लागला फास आणि पुढे जे घडलं ते थरकाप उडवणारं असंच होतं. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. गाडी चालवत असताना सावध राहणे खूप गरजेचं असते. दररोज भर रस्त्यावरचे नवीन नवीन अपघात समोर येत असतात. लहानशा चुकीमुळे अनेकदा लोकांना आपला जीव गमवावा लागत असतो. त्यामुळे रस्त्याने गाडी चालवत असताना विशेष खबरदारी घेणे खूप गरजेचं असतं. लोकांना अनेकदा सूचना देऊन देखील निष्काळजीपणा करत असतात. सध्याच असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये गाडी चालवत असताना अचानक तरुणीची ओढणी हँडलमध्ये अडकते आणि तिच्या गळ्याला ओढणीचा फास लागतो. या घटनेचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक तरुणी भरधाव वेगाने बाईक चालवत होती. बाईकचा वेग जास्त असल्यामुळे तिच्या गळ्यामधील ओढणी हवेत उडू लागते. दरम्यान या ओढणीचा एक भाग ओढता ओढता बाईकच्या हँडलमध्ये अडकतो. परिणामी तरुणाची मानसुद्धा हँडलमध्ये अडकते. त्यामुळं डोक्यावर हेल्मेट असल्यामुळे तिला हालचाल देखील करता येत नव्हती. शेवटी त्या तरुणीने प्रसंगावधान दाखवत इमर्जन्सी ब्रेक दाबून बाईक थांबवली आणि हँडलमध्ये अडकलेली आपली मान बाहेर काढण्याचा तिनं प्रयत्न केला. तेवढ्यात आसपासची सुद्धा लोकं या तरुणीला मदत करण्यासाठी पुढे सरकले. त्यामुळे त्यामधील एका व्यक्तीने शांतपणे तिची ओढणी हँडलमधून बाहेर काढली आणि तिचा जीव थोडक्यात वाचला. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती प्रचंड असा viral होत आहे. जवळजवळ 7 लाखपेक्षा जास्त लोकांनी या व्हिडिओला लाईक केलं आहे आणि कितीतरी मिलियन लोकांनी हा व्हिडिओ पाहिला गेला आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.